गाली गाल कुल्फी, मावा, चॉकलेट खावा. गाली गाल कुल्फी, मावा कुल्फी, चोकोबार, बलपतला थंड, क्वालिटी एक नंबर. या बाहेर एकदा खातान तर सारखं मागतात.
कितीला दिली हो?
हा?
कुल्फी कितीला आहे?
10ला.
कोणते कोणते आहेत?
हा?
कोणते कोणते कुल्फी?
चोकोबार, मावा कुल्फी आणि ते आपली लाल लाल नसते होय.
दाखव बरं.
दाखवायचे का?
हम्म. कसे दिल्या कुल्फ्या?
तुमचं होट आहेत ना होट, तसेच लाल कुल्फी खाताना मग काय तुम्ही लय बरं होत. बस वाईस नीट घ्या पडलं.
नीट. अहो पण माझ्याकडे पैसे नाही ना.
हं?
पैसे नाही माझ्याकडे आज.
नका देऊ.
नंतर दिल चालेल का?
कधी बी द्या, तुमच्यासाठी काय पण कधी पण.
अजून नाही का दुसरे?
आज कुठली पाहिजे सांगा.
दाखवा ना तुम्ही चांगले दाखवा ना.
मावा कुल्फी.
हा माग दे पण बरं का.
मावा कुल्फी आहे. वाईस नीट घ्या. वाईस. कशी?
चांगले आहेत. किती झाले याचे?
त्याचं का?
हम्म.
ह्याचं 20 रुपये, त्याचं 10 रुपये.
20 रुपयाला आहे का ही?
मग मावा कुल्फी साधी नाही आमचं ती.
10 रुपयाला आहे. आणि ही कितीला आहे?
कष्ट करायला लागतं. ती 10 रुपये फक्त.
याची पाच, ही पाच वाली आणि ही 10 वाली. येड्यात काढताय काय तुम्ही?
नाही, खोटं नाही बोलत मी. हम्म.
अयो खूपच गार आहे कुल्फी तर.
आमचं थंडच असत म्हणजे कुल्फी हो.
हा तेच तर.
आमचं लय भारी मावा कुल्फी बघा, तुमच्या हॉटेल लागले ना असं भारी वाटेल ना तुम्हाला, खाऊन बघा.
चांगली आहे का पण? का बा असं बर्फात दिसतोय त्याच्यात.
चांगली का म्हणजे? मग बर्फच असतो की त्याच्यात.
बर्फ असतो पण कलर राहू दे, दुसरी द्या मला.
कुठली देऊ? चोको?
हा हा द्या ना.
चोकोबार. बघा हे चोकोबार.
थंड आहे हो लईच.
अहो लय थंड असत.
अजून द्या ना.
अजून देऊ?
हा ऐका ना, मी काय म्हणते, आमच्याकडे कोणी येतच नाही कुल्फीवाले.
हा.
तुम्ही रोज येत जा.
येत जाईन ना.
हा
तुम्ही बोलवत जा, आम्ही लगेच तुमच्या घरासमोर हजर आहे.
हा मग तुम्ही रोज येत जा, म्हणजे ह्याच टायमिंगला येत जा.
ह्या टायमिंगला कोण नसतं ना घरी, म्हणजे यायला.
हा नाही असतात ना. तुम्ही या तर खरी, कोण नसतं काय विचारताय.
चालतंय चालतंय चालतंय. अजून पाहिजे ना?
हा अजून द्या. तेच फ्लटिंग करतोय हा, बघतीस याच्याकडे. चांगले 4-5 द्या.
तुमच्यासाठी काय पण मग.
अजून द्या.
बस का?
2-4 चोकोबार पण द्या अजून.
देतो ना, पैसे नका देऊ.
हा ठीक आहे.
चला येतो मी.
हा येऊ उद्या पण या बरं का. हा.
हा येणार ना, तुम्ही बोलवताय म्हणून.